राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2024, आज वारे मंगळवार. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला? संपूर्ण पुणे जिल्ह्यातील बाजार समिती पुणे खडकी आवक 29 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी आवक 69 क्विंटल, कमीत कमी 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक 384 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक 7819 क्विंटल, या ठिकाणी आज कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3250 रुपये क्विंटल. टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 4000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.